नमस्कार, 7 दिवस मी सांगत आहे हे रुटीन तुम्ही फॉलो करा आणि तुमची स्किन अतिशय क्लिअर झालेली असणार आणि अतिशय सुंदर झालेली असणार. फक्त 7 दिवस, कितीही डल स्किन असेल तरी सुद्धा. हो, यावर्षी नवीन वर्षाची सुरुवात आपण आपली स्किनची काळजी नक्की घ्यायची आहे ह्यावर करूया आणि घरगुती सगळे उपाय आहेत तर नक्की ट्राय करा. वाढत्या वयासोबत आपली जी त्वचा आहे त्या त्वचेमध्ये बरेच बदल होत असतात. कुणाच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडत आहे तर आजचा सर्वात मोठा प्रश्न हा आहे की बऱ्याच जणींना पिगमेंटेशन्स आलेले आहेत. तर ह्याच्यावर मी तुम्हाला जी सांगत आहे हे रुटीन नक्की फॉलो करा. तर सर्वात प्रथम तर मी तुम्हाला इथे सगळ्यांना सांगत आहे की तुम्ही कच्च्या दुधाने तुमचा चेहरा साफ करायला सुरुवात करा. कच्च्या दुधाने चेहरा साफ करण्याचे फायदे सांगत आहे. सर्वात पहिला फायदा हा आहे की तुम्ही जर कच्च्या दुधाने तुमचा चेहरा साफ केला तर तुमच्या चेहऱ्यावरील डाग हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसतील आणि अगदी 7 ते 8 दिवसात ते डाग तुम्हाला नाहीसे झालेले दिसणार आहे. नक्की ट्राय करा, अगदी सोपा आणि स्वस्त उपाय आहे हा. काहीच नाही, एका वाटीमध्ये तुम्ही दूध घ्या कच्चं, एक पोहे खायचा चमचा दूध घ्या फक्त आणि तुमच्या बोटांच्या सहाऱ्याने तुम्ही ते तुमच्या चेहऱ्याला लावा आणि 10 ते 15 मिनिटं ते दूध तसंच ठेवा आणि नंतरून तुम्ही तुमचा चेहरा जो आहे तो स्वच्छ धुवून घ्या. तर ह्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे डाग हळूहळू कमी होणार आहेत आणि ते नष्टही होणार आहेत. ज्यांना पिगमेंटेशन्स असतील त्यांना ह्या उपायाने महिन्यामध्ये फरक दिसणार आहे. तर ज्यांना पिंपल्सचे डाग आहे किंवा ज्यांना टॅनिंग आहे त्यांना 7 दिवसात रिझल्ट दिसणार आहे, कारण की हे एक नॅचरल क्लिन्झिंग आहे. तुम्ही क्लिन्झिंग मिल्ककडे नेहमी लक्ष देता, डी टॅन प्रोसेसकडे लक्ष देतायत, पण तुम्ही नोटीस करा डी टॅन म्हणा किंवा क्लिन्झिंग मिल्क म्हणा ह्या सगळ्या गोष्टी दुधापासूनच बनलेल्या आहे. तर तुम्ही नॅचरल दुधाकडे जास्त लक्ष देणं अतिशय जास्त गरजेचं आहे. दुसरा मी तुम्हाला सगळ्यात चांगला उपाय सांगणार आहे तो म्हणजे फ्रूट्स. सीझनल फ्रूट आहे आणि त्यामध्ये चालू आहे मस्त थंडी, तर ह्यामध्ये तुम्ही अगदी सोपा उपाय जर तुम्हाला सांगायला गेली तर बघा, तुम्ही सीझनल फ्रूट खायचं रोज स्वतःला एक सवय लावा. फळ खाल्ल्यामुळे तुम्हाला व्हिटॅमिन सी मिळते आणि व्हिटॅमिन सी तुमच्या त्वचेसाठी अतिशय चांगलं आहे. तर तुम्ही व्हिटॅमिन सी नक्की ट्राय करा. म्हणजे व्हिटॅमिन सी फ्रूट ज्याच्यामध्ये आहे, खरं तर बघायला गेलं तर जवळपास सगळ्याच फळांमध्ये व्हिटॅमिन सी आहे, म्हणून सीझनल फळ रोजचं एक खाण्याकडे लक्ष द्या. आता मी तुम्हाला यामध्ये सांगत आहे केळीचे साल. जेव्हा तुम्ही केळी खाऊन घेत आहात तेव्हा केळीचं जे साल आहे तर त्या सालाने तुम्ही तुमचा चेहरा घासा. ह्यामुळे तुम्ही पूर्ण टॅनिंग फ्री होणार आहात. हो, तुमच्या चेहऱ्यावरची टॅनिंग ही केळीचं साल तुमच्या चेहऱ्यावर घासल्याने अगदी लवकर जाते आणि अगदी तुमचा चेहरा अगदी लवकर, म्हणजे एकदा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरून केळीचं साल जर का फिरवलं तर तुम्हाला लगेच पहिल्या वॉशमध्येच अगदी तुमचा चेहरा टॅनिंग फ्री झालेला दिसतो. नक्की ट्राय करा आणि मला नक्की या कमेंट्समध्ये सांगाल तुम्ही की तुम्हाला याने किती फरक पडलेला आहे. तर ज्यांचे चेहरा आणि मान वेगळी वेगळी दिसत आहे, म्हणजे चेहरा गोरा आहे, मान काळी पडली आहे किंवा काहींच्या मानेवर काळे काळे चट्टे पडलेले असतील तर त्यांनी केळी जी असते तर केळीचं साल आणि त्याच्यावर जे खाली थोडीशी अशी एकदम थोडीशी केळीचा तुकडा राहतोय तो त्या सालावर थोडासा असा रब करा आणि त्यांनी तुम्ही तुमची मान म्हणा, चेहरा म्हणा असा छान सर्क्युलेशन मोशनमध्ये तुम्ही तुमच्या चेहऱ्याला घासून काढा त्या केळीच्या सालानी अलगद हाताने आणि लगेच तुम्ही तुमचा चेहरा 10 मिनिटांनी धुवा. तुमचा चेहरा अतिशय गोरापान झालेला राहील, टॅनिंग फ्री झालेला राहणार आहे. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. ह्यामध्ये मी तुम्हाला नेहमी सांगत असते, आज पुन्हा सांगणार आहे की हायड्रेट राहायला शिका. पाण्याचा साठा मुबलक प्रमाणामध्ये आपल्या शरीराला द्या. व्यवस्थित पाणी पिण्याची सवय आपल्या शरीराला लावत राहा, त्यामुळे तुमची स्किन अतिशय चांगली दिसते. CTM ही प्रोसेस फॉलो करा. तर हे CTM काय आहे? CTM cleansing, moisturiser आणि टोनर. तर यामध्ये मी तुम्हाला ऑलरेडी क्लिन्झिंग म्हणून सांगितलेलं आहे की तुम्ही दुधाचा वापर करा. तुमच्या चेहऱ्याला तुम्ही दूध लावून ठेवा आणि 10 मिनिटांनंतर तुमचे जे चेहरा आहे तो वॉश करून टाका. त्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणं विसरू नका. फेस मॉइश्चरायझर खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तसंच आता सध्या थंडी चालू आहे, तर थंडीमध्ये तुम्ही the derma, ॲक्वासॉफ्ट सारखे फेस मॉइश्चरायझर जे आहे, फेस क्रीम जे आहे, त्या क्रीम तुम्ही तुमच्या चेहऱ्याला अप्लाय केल्या तर तुम्ही स्वतः बघाल की तुमचा जो चेहरा आहे तर तो चेहऱ्याला अतिशय चांगला ग्लो आलेला राहणार आहे. टोनर खूप इम्पॉर्टंट आहे. फेस वॉश केल्यानंतर सर्वात पहिले तुम्ही तुमच्या चेहऱ्याला टोनर लावायची सवय लावा. स्पेशली त्यांनी ज्यांचा चेहरा खूप लवकर डल दिसतो किंवा ज्यांचा चेहरा खूप पटकन काळवंडतोय, ज्यांच्या चेहऱ्यावर ओपन पोर्स म्हणजे गड्डे असतील तर त्यांना खूप जास्त इम्पॉर्टंट आहे टोनर लावणं. आणि टोनरमध्ये तुम्ही VLCCचं टोनर, पिलग्रीमचे टोनर जे आहे तर ते यूज करू शकतात. अगदी स्वस्तात, अफोर्डेबल आणि रिझनेबल तुम्हाला मिळत आहेत ते. तर तुम्ही पहिले क्लिन्झिंग करा, त्यानंतर टोनर लावा आणि त्याच्यावर एक चांगला फेस मॉइश्चरायझर लावा. त्यामुळे तुमचा चेहरा, बस या सिम्पलशा टिप्स आहेत, इतकंच आहे. इतकं तुम्ही तुमच्या चेहऱ्याला करायला सुरुवात करा, तुम्हाला कधीच कुठली ट्रीटमेंट घ्यायची गरज पडणार नाही, कुठल्याच प्रकारची टॅनिंग तुमच्या चेहऱ्यावर होणार नाही आहे. अतिशय तुमचा चेहरा साफ दिसणार आहे आणि तुम्ही विदाऊट मेकअपसुद्धा यामध्ये अगदी चांगले दिसणार आहात. तुम्हाला आजचं सेशन कसं वाटलं सांगा. पण एक गोष्ट आणखीन तुम्हाला सांगायची आहे, आज दुपारी 3 वाजता फ्री सेशन आहे आणि ते फ्री सेशन झूमवर असणार आहे, ज्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा आणि आमचे फ्री सेशन बघा. आजचं फ्री सेशन आहे की नवीन वर्षांमध्ये तुम्ही तुमच्या ह्या सवयी लावून तुमच्या स्वतःला एक नवीन लुक द्या. हे आहे आजचं सेशन. त्याचप्रमाणे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स. हो, जो कोर्स मी स्वतः घेत आहे आणि उद्यापासून तुमचा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा कोर्स चालू होत आहे, ज्याची फी आहे फक्त 99 रुपये आणि हा कोर्स 3 दिवसांचा असणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या पर्सनॅलिटी रिलेटेड सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सांगितल्या जाणार आहेत. फक्त 3 दिवसांचा हा कोर्स आहे, ज्याची फी फक्त 99 रुपये आहे. लाईव्ह सेशन असणार आहे रोज दुपारी 1 वाजता आणि लाईव्ह सेशनचं रेकॉर्डेड सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ज्यांनाही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला ॲडमिशन घ्यायचे आहे त्यांनी मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.